नमस्कार, मी अजिंक्य ननावरे, म्हणजेच तुझ्या सोबतीने या मालिकेतील मल्हार.
नमस्कार, मी Aetashaa Sanzgiri, म्हणजे तुझ्या सोबतीने या मालिकेतील नुपूर सावंत.
अजिंक्य आणि Aetashaa, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. नवीन मालिका येते, त्यासाठी स्वागत. आणि आज मकर संक्रांतच्या निमित्ताने तुम्ही वेगळं थोडंफार काहीतरी केलं आणि मीडियासाठी संक्रांत सेलिब्रेट केलं आहे. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. पहिले तर काय सांगाल मालिकेबद्दल आणि कॅरेक्टरबद्दल काय सांगाल, कारण नवीन मालिका आहे त्यामुळे प्रेक्षकांना एक्साइटमेंट आहे की कॅरेक्टर कसे असणार आहेत.
जसं तुम्हाला कळलंय की मी म्हणजे नुपूर एक कुक असते आणि माझी डबा सर्व्हिस आहे, क्लाउड किचन आहे माझं एक, आणि ती खूप पॅशनेट आहे कुकिंगबद्दल आणि पाककलेबद्दल. आणि ती एक माणूस म्हणून पण खूप चांगली आहे. ती तिच्या डब्यावरती प्रत्येक तिच्या क्लायंट्सना एक छोटीशी नोट लिहून पाठवत असते, एक पॉझिटिव्ह विचार किंवा कोट ऑफ the day असं म्हणू शकतो. सो आणि ती तिच्या घर तिचं तिच्यावर अवलंबून आहे, त्यामुळे तिला पैसेही कमवायचे आहेत. आणि अशा प्रकारे मल्हारची आणि तिची भेट होते आणि पुढे स्टोरी कशी अनफोल्ड होते हे कळायला तुम्हाला मालिका बघावी लागेल.
अजिंक्य?
मी या मालिकेत मल्हार नावाचं पात्र साकारतोय. मल्हार हा सुमती इव्हेंट्सचा मालक आहे. सुमती इव्हेंट्स ही कंपनी मल्हारच्या आईने सुरू केलेली आहे. तिचंच नाव सुमती असतं. आणि दुर्दैवाने आत्ता मल्हारबरोबर त्याचे आईबाबा नाही आहेत. त्यामुळे ही कंपनी आईचा वारसा असल्यासारखी मल्हारसाठी आणि त्याचा या कंपनीवरती खूप जीव आहे. तो या कंपनीसाठी खूप प्रामाणिकपणे, खूप मेहनतीने काम करत असतो आणि त्याच्या मेहनतीने, त्याच्या डेडिकेशननी या कंपनीला एका लेवलवरती नेऊन त्याने ठेवलेलं आहे. आणि अर्थात इव्हेंट मॅनेजमेंटची कंपनी असल्यामुळे लोकांचं सगळे सोहळे, त्यांच्या आनंदाचे क्षण सेलिब्रेट चांगल्या पद्धतीने करायची जबाबदारी त्याच्यावर असल्यामुळे त्याला त्याच्या कामामध्ये अजिबात कसली चूक झालेली आवडत नाही. मल्हारची त्याच्या आयुष्याबद्दलची एक फिलॉसॉफी आहे आणि ती म्हणजे अशी की तुम्हाला लाईफ एकदाच चान्स देते, there is no second chance in life, अशी त्याची एक फिलॉसॉफी आहे. त्यामुळे त्याला असं वाटतं की आयुष्यात जी कुठली गोष्ट तुमच्याबरोबर घडते ती ती एकदाच घडत असते आणि ती जेव्हा पहिल्यांदा घडते तेव्हाच ती महत्त्वाची असते आणि ती जर वेळ निघून गेली तर मग तुमच्या हातात काही राहत नाही, असं त्याचे असे मल्हारचे विचार आहेत. आणि मल्हारच्या आयुष्यात एक असा प्रसंग घडला आहे की ज्याच्यामुळे प्रेम किंवा लग्न ह्या गोष्टीविषयी तो थोडा कोरडा झाला आहे. त्याला आता पुन्हा प्रेमात पडायचं नाहीये, त्याला लग्न करायचं नाहीये. म्हणजे ते म्हणतात ना की एकदा गरम दुधाने तोंड पुळल्यावर ताक सुद्धा फुंकून पितो, तर तसं काहीसं मल्हारचे आत्ताचे विचार आहेत. सो बघूया आता या मल्हारच्या आयुष्यात पुढे काय होतंय ते.
बरं, अजिंक्य आणि Aetashaa, प्रोमो खूप चांगला आलाय आणि त्याच्यानंतर प्रेक्षकांच्याही प्रतिक्रिया मिळत आहेत. पण मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुमचे पार्टनरसुद्धा इंडस्ट्री रिलेटेड आहेत, सो त्यांना हे प्रोमो कसा वाटला किंवा तुमच्यापर्यंत त्यांनी प्रतिक्रिया दिलीच असेल, काय सांगितलं त्यांनी?
ऑफकोर्स खूपच आवडला शिवानीला सुद्धा हा प्रोमो आणि ती सुद्धा तुमच्यासारखीच एक्सायटेड आहे की काय गोष्ट आणि काय घडणार आहे या मालिकेत ते बघायला.
ऑफकोर्स निषादलाही प्रोमो प्रचंड आवडलेला आहे <laughs> आणि तो इनफॅक्ट म्हणजे माझी परवाच मस्करी करत होता की त्या प्रोमोमध्ये लोकांना कसं वाटत असेल ना की तू किती गोड आहेस <laughs> आणि किती तुला जेवणाची आवड आहे आणि <laughs> असं सगळं. पण असंच म्हणजे मस्करीच करत होता तो की मला एवढं नाही स्वयंपाक करता येत, त्यामुळे हे चॅलेंजच आहे माझ्यासाठी. आणि
त्याच्या सगळ्या इच्छा या मालिकेतून ऑन स्क्रीन पूर्ण करून.
हो, ऑन स्क्रीन पूर्ण होणार आहेत. तो मला म्हणाला की बघू ना आता कर ना संक्रांतीला तिळाचे लाडू कर ना, मला पण खायचे तुझ्या हातचे. <laughs> पण कधी <laughs> बघू आता सुट्टी असेल तर करीन नक्की, नाहीतर कधी मी वळले नाहीये.
आता करच.
बाकीचे लाडू ऍक्च्युली मी केले आहेत, आईबरोबर मदत केली आईला मी, पण तिळाचे लाडू वळायलाही अवघड असतात, गरम आणि सगळं. सो मस्त मस्त कॉमेंट्स आहेत त्यांचे, म्हणजे ह्याचे तरी, निषादचे तरी.
बरं, आता विषय निघालाच आहे तिळगुळच्या लाडूचा आणि संक्रांत आहे. सो तुमच्या बालपणीच्या आठवणी काही संक्रांत रिलेटेड आहेत का?
माझी आठवण, मी फार इथे मुंबईत पतंग वगैरे नाही उडवलेला आहे, पण मी गुजरातला होते तर तिकडे हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे मी तिकडची आठवण सांगू शकते की टेरेसवर गेल्यावरती एक ऑलमोस्ट 50-60 पतंग उडत असतात आणि सगळे एकमेकांची पतंग काटा हे करायचा प्रयत्न करत असतात. आणि तिथे जसं इथे तिळगुळ खाल्ला जातो, तिथे त्या त्या म्हणजे ह्या सीझनमध्ये ज्या भाज्या असतात त्याचा एक उंधियो म्हणून एक प्रकार असतो, ते सगळ्यांच्या घरी बनलं जातं. सो माझी एक ती तशी आठवण आहे. मी इथे फार मुंबईत पतंग नाही उडवलेली.
बरं, अजिंक्य, तुझी आठवण आणि शिवानीला तिळगुळ बनवायला आवडतं का किंवा तुझ्यापर्यंत ते तिने बनवलेले तिळगुळ पोचलेत का?
शिवानीला इन जनरल स्वयंपाक करायला आवडतो जेव्हा तिचा मूड असेल तेव्हा. आणि तिने मला असं वाटतं की तिने तिळगुळ अजून नाही ट्राय केलंय, पण तिने गुळपोळी ट्राय केली आणि पुरणपोळी वगैरे ती खूप छान बनवते. पण हां, आणि माझं आठवण जर सांगायची झाली संक्रांतीच्या बाबतीत तर माझं बालपण सगळं साताऱ्याला गेलंय, माझ्या गावी गेलंय. आणि संक्रांत हा सण असा आहे की तो हार्वेस्टिंगच्या टाईमचा सीझन आहे. सो त्या सणाच्या आजूबाजूच्या खूप आठवणी आहेत. म्हणजे शेतातनं आणलेला ऊस, हरभरे आणि बाकी सगळ्या शेतातनं आणलेल्या गोष्टी ह्या सगळ्या खायच्या घरी. आणि मग काय म्हणायचं आपण त्याला, ते भोगीच्या दिवशी ती सगळ्या वेगवेगळ्या ह्यांची भाजी, मला ती खूप आवडते भाजी. आणि माझी आजी गुळपोळ्या खूप छान बनवते. सो अशा खूप आठवणी आहेत. आणि पतंग वगैरे तर खूप उडवले मी.
बरं, प्रोमो बघितल्यावरती माधवीताईची जेव्हा एंट्री होते म्हणजे तिचा एक वेगळाच तायडीचा दरारा वाटतोय. सो तुमच्या लाईफमध्ये तुमचे भावंड, त्यांची धाक किंवा त्यांची भीती तुम्हाला आहे असं काही?
तिचा दरारा मला असतो, त्याला तर तायडीची काही भीती नसते आणि मला तिची भीती आहे, भीती किंवा कारण ती त्या कंपनीची म्हणजे त्यांची फॅमिली बिझनेस आहे तो आणि ती त्या पोझिशनला आहे आणि मी त्यांच्याकडे I don't know काम करीन का नाही करीन, पण प्रोमोमध्ये असं दिसतंय की त्यामुळे नाही, माझे असे कोणी भावंड नाही आहेत ज्यांचा मला असा दरारा आहे वगैरे. माझे जेवढी भावंड आहेत त्यांच्याशी मी खूप चांगले रिलेशन्स आहेत माझे आणि खूप असे मस्तीखोर रिलेशन्स आहेत आमचे. म्हणजे आम्ही एकत्र येतो तेव्हा कल्ला असतो आणि म्हणजे मोठे त्रासात येतात की अरे आजच का आलात सगळे एकत्र, असं असतं. सो नाही, असं कोण नाही आणि मीच मोठी आहे असं मी म्हणेन. त्यामुळे बहुतेक वेळेला नाही होत आणि जेवढे मोठे आहेत तेही खूप चांगले आहेत.
म्हणजे तुलाच घाबरत असतील, तुला घाबरतात कोणी काय?
नाही, नाही, नाही. शी, मला काय घाबरणार आहेत, काही नाही.
<laughs>
ताई म्हणतात उगीच नावासाठी, पण <laughs> चांगले मलाही टोप्या लावतात ते.
अजिंक्य?
मी पण माझ्या घरात मोठा आहे सगळ्यामध्ये, म्हणजे सगळ्या आमच्या भावंडांमध्ये मी मोठा आहे. पण अगेन दरारा वगैरे तर खूप लांबची गोष्ट आहे. म्हणजे जर मला कोणी घरातल्या मोठ्यांनी सांगा, अरे तो बघ कसा करतोय, त्याला जरा ओरड सांग, आणि मी ओरडणार असेन तर लोक बघायला येतात की आता हा कसा ओरडतोय, कारण मला ओरडायला जमत नाही आणि ते ओरडा खाऊन पण घेत नाहीत लहान. तर दरारा वगैरे खूप लांबची गोष्ट आहे. <laughs>
बरं, प्रोमोमध्ये दाखवलंय Aetashaa काम करताना दाखवलंय आणि त्याच्यानंतर बॉस दाखवलंय. सो असं हॉटेलमध्ये गेल्यावरती तुमचं असं स्पेसिफिक ठरलेलं असतं का की हे मागवायचं, हे ऑर्डर, किंवा तुम्ही जर हॉटेल सुरू केलात तर स्पेशालिटी काय असू शकते?
हिची मी सांगू शकतो आता एवढ्या इंटरव्ह्यू नंतर हिची मी सांगू शकतो की फिश करी मध्ये काहीतरी, हा ना.
हो, असू शकतं. माझं नॉनव्हेज वरती असंच रिलेटेड काहीतरी असू शकेल. आणि मी हॉटेलमध्ये काय मागवते तर मला असे खूप वेगळे-वेगळे प्रकारचे कुझीन्स खायला आवडतात. त्यामुळे मी असा खूप अभ्यास करून त्या हॉटेलमध्ये जाते की ह्याची बेस्ट सेलिंग डिश काय आहे किंवा रेटिंग सगळ्यात जास्त कुठल्या डिशला मिळाले किंवा रिव्ह्यूज <laughs> वगैरे असे खूप वाचून जाते. कारण मला ते बेस्ट टेस्ट करायचं असतं म्हणून. आणि असं मला खूप आगळेवेगळे कुझीन्स खायला खूप आवडतात. आणि असं मला नाही अशी ॲक्च्युली अशी खूप कमी गोष्टी आहेत ज्या मला नाही आवडत खायला. मला सगळंच खायला आवडतं. आणि खूप जणांना असं असतं ना की फळंच आवडत नाहीत किंवा हे, मला ती माणसं आवडत नाहीत ज्यांना हे खूप आवडीनिवडी असतात ना, मी त्यांना खूप जज करते. I am sorry, पण सगळ्यांना सगळं आवडलं पाहिजे यार. It's an experience I feel eating.
बरं, अजिंक्यने आता तुला ओळखलंय की तो सांगत होता की तुला काय आवडतं, तू ओळखलेस का अजिंक्यला?
मला असं वाटतं त्यालाही नॉनव्हेज खायला खूप आवडेल. आणि हां, पण मला असं वाटतं तो माझ्यापेक्षा जास्त स्ट्रिक्ट वाटतो about diet, which is a good thing असं मी म्हणते. चांगली गोष्ट आहे.
पण मी नाहीच करत, डाएटच पाहिजे.
नाही आहे, अच्छा ठीक आहे. पण तू असं म्हणजे 1-2 दिवस तू फास्ट करतोस आणि ते तू स्वतःसाठी करतोस, तर that is a good thing. मला कौतुक वाटतं त्याचं की तो एवढ्या शेड्यूल्समध्ये सुद्धा ते फास्टिंग करतो, ते जे माझ्याच्याने अशक्य आहे. सो पण I think जेव्हा तो नाही, म्हणजे जेव्हा तो तोडणार तो फास्ट, किंवा आम्ही कधी बाहेर वगैरे गेलो आपण खायला, तर I think मजा येईल एकत्र बसून जेवायला.
अजिंक्य?
काय प्रश्न होता आपला?
की आपण बाहेर हॉटेलमध्ये काय मागवतो?
हा, मी जर हॉटेल माझं सुरू केलं तर मला असं वाटतं की मी ऑथेंटिसिटी, म्हणजे आपलं जे महाराष्ट्रीयन ऑथेंटिक फूड आहे, जसं आत्ता पण ही बोलताना म्हणाले की आपली आजी जे बनवायची, आपली आई जे बनवते, ते आता हळूहळू आपण मिस करू आणि ते सगळं नंतर नंतर ना व्हॅनिश होऊन जाईल आपल्या काय म्हणायचं आपलं, हां, आपल्या पिढीत ते नसेल, तर मला असं वाटतं की ते नाही झालं पाहिजे.
आपल्या पिढीत नसेल ते.
आणि कारण असे खूप पदार्थ आहेत की जे फक्त आपल्याकडे बनतात आणि त्याची तोड जगात कुठे नाही मिळू शकत. तर मला असं वाटतं की ते पदार्थ सगळे जपले पाहिजेत. तर मी जर इन केस हॉटेल सुरू केलं तर त्यातला काहीतरी अशी थीम असेल. आणि हॉटेलमध्ये गेल्यावर तर काय काय सगळंच आवडतं मला खायला. खरं तर माझी बायको खूप जास्त फूडी आहे. मला आधी खूप ह्याची एवढी आवड नव्हती. मी खूप बेसिक माणूस होतो. भाकरी भाजी माझं, मग काही नसलं तरी चालेल, काही भाकरी काही भाजी द्या, माझं पोट भरलं, कारण माझं पोट भरल्याशी कारण असं माझं होतं. पण माझ्या बायकोबरोबर राहून राहून मी आता सगळे क्युझिन्स एक्सप्लोअर करायला लागलोय आणि मग मला आता कळायला लागलं की हे पण म्हणजे चायनीज ऑथेंटिक क्युझिन असतं किंवा असे वेगवेगळे असतात, तर ते मला कळायला लागले तिच्यामुळे. सो
बरं, अजिंक्य आणि Aetashaa, तुम्ही बऱ्याच मालिका केल्यात, प्रेक्षकांचे आवडते चेहरे आहात तुम्ही, कलाकार आहात. सो प्रत्येकाचं असतं ना की प्रत्येक मालिकेतील जोडी प्रेक्षकांना आवडायला लागते वगैरे. या मालिकेतील असं काय USP किंवा असं काय मार्क करून जाणार आहे जो प्रेक्षकांना या जोडीमधून आवडणार आहे, असं काही?
खूप खूप लवकर आहे हा प्रश्न असं मला वाटतं, नाही?
हो, पण तरीही मला म्हणजे मी जेव्हा ही मालिका करणार हे जेव्हा मला कळलं तेव्हा मला यातलं सगळ्यात आवडलेली गोष्ट कुठली असेल जी मला वाटतं की युनिक आहे, की या दोन्ही कॅरेक्टर्सला एक त्यांची त्यांची एक बॅकस्टोरी आहे जी घेऊन ती कॅरेक्टर्स एकमेकांना भेटणार आहेत. आणि अशी बॅकस्टोरी असलेले कॅरेक्टर प्ले करताना पण मजा येते आणि ते खूप स्ट्रॉंगली रिप्रेझेंट पण होतात मला वाटतं स्क्रीनवरती, जे प्रेक्षकांना बघायला खूप आवडेल. आणि शिवाय म्हणजे आम्ही दोघे आत्ता खरं तर या सगळ्या मालिकेतल्या पात्रांचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथे, पण अशी खूप गमतीशीर पात्र पण आहेत आमच्याकडे. एक छोटीशी ईशा पण आहे जी हिची पुतणी आहे, ती पण इतकी गोड पोरगी आहे, तिला पण तुम्हाला बघायला खूप मजा येईल. आणि शिवाय भक्तिरत्ना पारखी आहे किंवा बाकी पण खूप लोक आहेत की जे खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर प्ले करतात, जे प्रेक्षकांना बघायला खूप आवडतील, त्यांचं खूप चांगलं मनोरंजन होईल. म्हणजे फक्त लव्ह स्टोरी किंवा फक्त ड्रामा नसून खूप धमाल गमती जमती पण या मालिकेत खूप आहे.
तसं नाहीये तो. हां.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
येस. हेच प्रेक्षकांना सांगेन की ही अशी एक छान मालिका, एक छान पात्रांचं प्लॅटर घेऊन आम्ही तुमच्यासमोर येतोय, जे तुमचं रोज मनोरंजन करेल याची गॅरंटी आम्ही देतो. आणि त्यासाठी पाहत राहा तुझ्या सोबतीने.
पाहत राहा तुझ्या सोबतीने 19 जानेवारीपासून दररोज 10 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर. Thank you.
Thank you.